shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भिंगार येथील दुकान फोडून पसार झालेल्या आरोपींना भिंगार कॅम्प पोलिसांनी पाठलाग करत संगमनेर येथील बस स्थानकातून अटक केलाय. आरोपींकडून चोरीला गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अकबर लुकाम खान, अयान रईस शेख असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पुणे ते पाथर्डी रोडवर रस्त्याच्या बाजूला कार उभी करून थांबलेल्या प्रवाशांना लुटणाऱ्या दोन आरोप्यांना कोतवाली पोलिसांनी अटक केलं असून त्यांच्याकडून चोरीची चार तोळे वजनाची सोनसाखळी जप्त करण्यात आली आहे. आशा पांडुरंग शिंदे, महेश मानाची शिंदे असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. शहरातील तेलाचे व्यापारी त्यांच्या राहत्या घरातून बेपत्ता झाले आहेत. पोलिसांकडून शोध सुरू असून पोलिसांनी आतापर्यंत तीस ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासले आहेत. मात्र त्यातून कोणतेही धागेदोरे मिळत नसल्याने व्यापाऱ्याला शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिलंय. दीपक परदेशी असे बेपत्ता झालेल्या तेल व्यापाऱ्याचं नाव आहे. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल आहे. पिकअप मोटारसायकलसह रेल्वेचे कॉपर चोरी करणाऱ्या आरोप्यांना एम I D C पोलिसांनी अटक केलं असून आरोपींविरोधात यापूर्वीचे स्वारूपीचे गुन्हे दाखल आहेत. गंभीर महेश सोपान पागीर व प्रसाद संजू मोरे असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. M I D C police ठाण्यात पिकअप चोरीचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना आरोपींची नावे समोर आली आहेत. आरोपी पागीर हा बोल्हेगाव परिसरात येणार आहे अशी खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी बोल्हेगाव परिसरात सापळा रचला. आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. थकीत मालमत्ता करासह गाळे भाडे थकबाकी ही महापालिकेसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. शहरात मनपाच्या तेहतीस व्यापारी संकुलात सातशे बेचाळीस गाळेधारक आहेत. मनपाने यापूर्वी अनेकदा गाळेधारकांना सवलती देऊनही अद्याप अनेकांनी थकबाकी भरलेली नाही. बहुतांश जणांनी नियमांचे उल्लंघन करत गाळ्यात पोट भाडेकरू ठेवून मोठ्या प्रमाणात भाडे आकारत आहे. या गाळेधारकांकडे मालमत्तांची तब्बल वीस कोटी सत्त्याण्णव लाखांची थकबाकी आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.